आज आपण अभिनेत्री Shubhangi Gokhale यांचे गाजलेले मराठी चित्रपट जाणून घेत आहोत. आपल्या सहज सुंदर आणि अभ्यासपूर्ण अभिनयाने कित्येक वर्षापासून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या अभिनेत्री म्हणून Shubhangi Gokhale या परिचित आहेत. मराठी, हिंदी चित्रपट, मालिका आणि नाटक अशा तिन्ही माध्यमांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. Shubhangi Gokhale यांनी अनेक चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये विविध भूमिका साकारल्या. अजूनही अनेक मालिकांमध्ये त्या दिसतात. सध्या त्या premachi goshth या मालिकेत आपल्याला दिसत आहेत. त्यांनी आत्मकथा या नाटकातून रंगभूमीवर पदार्पण केलं होतं. अनेक मालिका सिनेमातून आपली गुणवत्ता सिद्ध केल्यानंतर तेवढ्यावर न थांबता त्यांनी कथा, ललितलेख याद्वारे प्रभावी लेखन देखील केलेलं आहे. झी मराठीवर प्रचंड गाजलेली Shriyut Gangadhar Tipre, एका लग्नाची तिसरी गोष्ट, Kahe Diya Pardes या मराठी मालिका आणि हम है ना, लापतागंज या लोकप्रिय हिंदी मालिकेतील भूमिकांमुळे त्या प्रचंड लोकप्रिय झाल्या. शुभांगी यांचा जन्म 2 जून 1968मध्ये खामगाव येथे झालेला आहे. शुभांगी यांचं लग्नापूर्वीचं नाव शुभांगी व्यंकट संगवई असं होतं. मराठी लेखिका आणि महाराष्ट्र टाइम्सच्या स्तंभलेखिका, कवयित्री आणि संत साहित्याच्या अभ्यासक विजया व्यंकटेश संगवई या शुभांगी यांच्या आई होत्या, तर वडील व्यंकटेश संगवई हे निवृत्त न्यायाधीश आहेत. Shubhangi Gokhale या दिवंगत Mohan Gokhale यांच्या पत्नी. मराठी सिनेसृष्टीतील दिलखुलास अभिनेत्री सखी गोखले ही शुभांगी आणि मोहन या दाम्पत्याची मुलगी. शुभांगी यांनी Yeu Kashi Tashi Nandayla या मालिकेत ओमच्या आईची शकूची भूमिका साकारली. कलर्स मराठीवरील Raja Ranichi Ga Jodi या मालिकेत देखील कुसुमावती ढोले पाटील या वेगळ्याच व्यक्तिरेखेत त्या झळकल्या. या दोन्ही मालिकांनी अल्पावधीत प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं. खामगाव येथे एका आदर्शवादी कुटुंबात शुभांगी यांचं बालपण गेलं. त्यांचे वडील न्यायाधीश असल्याने त्यांच्या जालना, मलकापूर, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नाशिक, धुळे, अकोला, नागपूर अशा तब्बल 13पेक्षा अधिक जिल्ह्यात बदल्या झाल्या. शुभांगीसह त्यांचे कुटुंब मग त्यांच्याबरोबर बदलीच्या ठिकाणी राहायला जायचे. औरंगाबादच्या संगवई कॉलेजात गेल्यावर मात्र त्या तिथे स्थिरावल्या. तेथून त्यांनी मानसशास्त्रात पदवी मिळवताना अभिनय आणि नाट्यशास्त्राचं प्रशिक्षण घेतलं. शुभांगी यांनी धुळ्यात असताना राज्यनाट्य स्पर्धेमध्ये बसवलेल्या रॉय किनीकरांच्या खजिन्याची विहीर या नाटकाला पहिला पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर एका नाटकात काम करत असताना त्यांची भेट Mohan Gokhale यांच्याशी झाली. त्यानंतर या दोघांनी लग्न केलं, परंतु या दोघांचा संसार फक्त 10 वर्ष टिकला. कारण Mohan Gokhale यांचं वयाच्या अवघ्या 45व्या वर्षी 1999मध्ये हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्यावेळी सखी ही फक्त 6 वर्षाची होती. चेन्नईमध्ये हे राम सिनेमाच्या चित्रीकरणासाठी गेलेले मोहन 29 एप्रिल 1999 रोजी काळाच्या पडद्याआड गेले आणि चित्रपटसृष्टीने एक उत्कृष्ट उमदा अभिनेता गमावला.
मोहन यांनी श्वेतांबरा या मालिकेतून टेलिव्हिजन क्षेत्रात पदार्पण केलं होतं. मिस्टर योगी या मालिकेमुळे ते घराघरात पोहोचले. Mohan Gokhale यांनी हिरो हिरालाल, मोहन जोशी हाजीर हो यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये अजरामर भूमिका साकारल्या. उत्तम अभिनयासह शुभांगी उत्कृष्ट लेखिका देखील आहेत. त्यांनी लिहिलेल्या rava या पुस्तकाला महाराष्ट्र राज्य सरकारचा प्रथम प्रकाशन ललितगद्य श्रेणीतला ताराबाई शिंदे पुरस्कार 2014मध्ये मिळाला आहे. या पुस्तकात त्यांनी तालुक्यातील गावातून मुंबईत आलेल्या आणि मुंबईला आपलेसे करणाऱ्या गोखले यांनी त्यांच्या आयुष्यातील अनेक प्रसंग रेखाटले आहेत. मुंबईत एकट्याने राहताना घर आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्या सांभाळताना कशी तारांबळ उडते हे त्यांनी या प्रसंगातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. रावामध्ये शुभांगी यांनी जीवनातील प्रसंग तपशिलासह बारीक निरीक्षणासह योग्यरित्या मांडलेले आहेत. शुभांगी यांचे गाजलेले चित्रपट. अग्गबाई अरेच्चा या सिनेमाने प्रेक्षकांच्या मनात एक खास जागा निर्माण केली आहे. 2000 साली हा चित्रपट प्रदर्शित झाला. दिग्दर्शक केदार शिंदे यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं. चित्रपट त्यावेळी चांगलाच लोकप्रिय ठरला होता. या सिनेमातील कलाकारांचा अभिनय आणि गाणी चांगलीच गाजली. आजही हा चित्रपट टीव्हीवर झळकला तर त्याच उत्सुकतेने लोक चित्रपट पाहतात. महिलांच्या मनात काय सुरू आहे या गोष्टी संजय नार्वेकरला कळत असतात. त्याला ही देणगी देवीच्या आशीर्वादामुळे मिळालेली असते. मात्र यामुळे त्याची होणारी घालमेल या चित्रपटात मांडण्यात आली आहे. अभिनेत्री Shubhangi Gokhale यांनी सिनेमात संजयच्या बॉसची भूमिका साकारली होती. खडूस बॉसचा रोल शुभांगी यांनी अगदी लीलया पेलला. चित्रपटातील शुभांगी यांची भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. बोक्या सातबंडे हा चित्रपट 2009मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या सिनेमाचं दिग्दर्शन राज पेंडुरकर यांनी केलं होतं. या सिनेमामध्ये ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी लिहिलेल्या बोक्या सातबंडे नावाच्या पुस्तक मालिकेवर हा चित्रपट आधारित होता. बोक्या नावाच्या एका 10 वर्षाच्या मुलाच्या साहसाचं वर्णन यात आहे. या चित्रपटामध्ये अभिनेते संजय नार्वेकर यांचा मुलगा आर्यन नार्वेकर अभिनयात पदार्पण करतोय. चित्रपटातील बोक्याची भूमिका आर्यनने साकारलेली आहे. अभिनेत्री Shubhangi Gokhale यांनी सिनेमात बोक्याची आई वैशाली सातबंडे यांची भूमिका साकारली होती. शुभांगी यांनी एका सामाजिक संस्थेत व्यवस्थापिका म्हणून पार्ट टाईम नोकरी करणाऱ्या वैशालीची भूमिका खूप छान प्रकारे वठवली होती. सासूचा हा चित्रपट 2010मध्ये प्रदर्शित झाला. यामध्ये सुनील बर्वे आणि सोनाली कुलकर्णी यांच्या प्रमुख भूमिका होत्या. Shubhangi Gokhale यांनी सोनालीच्या सासूची भूमिका साकारली होती. हा चित्रपट देखील प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस पडला. क्षणभर विश्रांती 9 एप्रिल 2010मध्ये प्रदर्शित झालेला हा सिनेमा. या सिनेमामध्ये शुभांगी यांनी मायाळू जीजींची भूमिका निभावली होती, तर भरत जाधव यांनी आप्पा हे कॅरेक्टर साकारलं होतं. बस्ता चित्रपट. बस्ता चित्रपट 29 जानेवारी 2021मध्ये रिलीज झाला होता. या चित्रपटामध्ये लग्न संस्था आणि त्यात होणारा खर्च, बस्ता यावर हा चित्रपट बेतला आहे. अभिनेत्री सायली संजीव हिच्या आईची भूमिका शुभांगी यांनी साकारलेली होती. मुलीच्या सुखासाठी शेतकरी वडिलाची चाललेली धडपड या चित्रपटात पाहायला मिळते. Shubhangi Gokhale यांनी यात साकारलेली आई भोळी भाबडी आणि तितकीच प्रेमळ असणारी आहे.
शुभांगी यांनी ती उत्तमरित्या साकारली होती. याशिवाय अनेक चित्रपट व मालिकांमध्ये शुभांगी यांनी विविधांगी भूमिका साकारलेल्या आहेत. सध्या त्या premachi goshth या मालिकेत आपल्याला दिसत आहेत. Shubhangi Gokhale यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.